नमस्कार मंडळी, भारतामध्ये 1902 साली जॉन जोसेफ मर्फी नावाच्या एका व्यक्तीनं रबराचं झाड भारतामध्ये आणलं. खऱ्या अर्थानं या भारतामध्ये पारंपरिक पद्धतीची शेती विविध राज्यामध्ये होताना आपण पाहिलेलीच आहे, परंतु अशा काही उत्पादनाच्या माध्यमातून आज शेतकरी समृद्ध होत असताना आज केरळमध्ये इंडियन स्कूल ऑफ डेमोक्रेसीच्या गुड गव्हर्नन्स प्रोग्राममध्ये आल्यानंतर या भागातील राजकीय व्यवस्था पाहत असतानाच इथली शेती कशा पद्धतीची आहे हे पाहत असताना एका गावामध्ये आज कन्नूर जिल्ह्यामध्ये फिरतोय, तर इथं पाहिलं की रबराची ही झाडं आहेत आणि याला असा उभा छेद मारून याच्यामधून या डब्यामध्ये रबर खाली सांडतोय. आपण बघतोय की हे रबराचं जे काही उत्पादन आहे अतिशय मजबूत असणारा असा हा रबर आहे आणि आपण दैनंदिन आयुष्यामध्ये गाडीचे टायर असू द्यात किंवा आपल्याला लागणाऱ्या रबराच्या ज्या काही वस्तू असतील त्या वस्तू या रबराच्या या पदार्थापासून बनवल्या जातात आणि म्हणूनच इथला शेतकरी हा सर्वांगाने समृद्ध आहे. इथं मसाल्याची पिकं जास्त आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केरळ हे एक सुशिक्षित असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये 1000 पुरुष असतील तर 1084 महिलांची संख्या या ठिकाणी आहे. 99% या ठिकाणी साक्षरतेचं प्रमाण आहे आणि देशातलं सगळ्यात जास्त दरडोई उत्पन्न, प्रत्येक माणसाच्या मागं असणारं जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून ग्रामीण भागात आम्ही जर फिरत असताना कुठेही आम्हाला गरीब अशी काही मंडळी दिसली नाहीत किंवा झोपडीमध्ये राहणारे कोणी जास्त गरिबी रेषेखाली असणारं कोणी दिसलं नाही. प्रत्येकजण या ठिकाणी कष्ट करतोय, प्रत्येकजण या ठिकाणी मेहनतीनं आपली शेती फुलवतोय आणि म्हणूनच केरळ हे राज्य आपल्या देशामध्ये साक्षरतेच्या बाबतीत, शेतीच्या बाबतीत आणि सगळीकडेच आपण बघतोय की नैसर्गिक संसाधनाच्या बाबतीत आज मजबूतीनं पुढे येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज देशातलं एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्यामध्ये कम्युनिस्ट गव्हर्नमेंट आहे, CPIM सरकारचं या ठिकाणी वर्चस्व आहे आणि म्हणूनच गावागावामध्ये ट्रेड युनियन असतील किंवा हे जे काही रबराचे मसाल्याचे उत्पादक शेतकरी असतील यांच्या संघटना फार मजबूत आहेत आणि या संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतीला 40% त्या उत्पन्नाचा अधिकार राज्य सरकारनं दिलेला आहे की आलेल्या टॅक्समधला 40% जो काही वाटा आहे तो ग्रामपंचायतीनं ठरवलेल्या कुठल्याही डेव्हलपमेंटच्या गोष्टींवर करता येतोय. गावांमध्ये सरकारी शाळा एवढ्या स्ट्रॉंग आहेत की कुठल्याही प्रायव्हेट शाळेची गरज नाहीये. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आरोग्याच्या सुविधा चांगल्या आहेत, आरोग्य सेविका, आशा वर्कर चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि एकंदरीतच पाहिलं तर रोडवर कुठेही स्पीड ब्रेकर दिसत नाही, हॉर्न वाजवून गोंगाट करणारी मंडळी जास्त नाही आहेत. अतिशय सुंदर पद्धतीनं प्रत्येक टू व्हीलर चालवणारा माणूस हा हेल्मेट घालतोय आणि शिस्तीत चालणारा हा विषय आहे आणि म्हणूनच अशा राज्यामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं एक राजकीय जीवनामध्ये आज देशभरातील 50 विविध राज्यातील युवा नेतृत्व करणारे राजकीय मंडळी माझ्यासोबत आज इथं असताना आम्हाला विविध राज्यांमधून इथे येऊन बऱ्याच काही गोष्टी शिकता आल्या.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.